मराठी असे तुटून पडलेत जे मिळल ते वाहन लावायला लागले आहेत ज्यांच्याकडं वाहन आहेत ते सुद्धा एक दिवसासाठी मुंबईला यायला लागले आम्ही पर्याय खुले केलेत ह्यावेळेस मराठ्यांना कारण आम्ही जर ते म्हणलं मुंबईला चाला तर काही काही नाही इथं काम असायचं तर त्यांना असं वाटायचं यांच्या जा संग जाणं म्हणजे दहा पंधरा दिवस गुंतून नाही तिकडं आता त्यामुळे पर्याय खुले केलेत ज्याला इथं काम आहेत ना त्यांनी फक्त आम्हाला एकोणतीसला तिसला वाटा लावाल थेट मुंबईपर्यंत यायचं आणि तो मग माघार या असं खुला पर्याय केला आणि दुसरं की ज्यांना यायचं आहे त्यांनी दहा पंधरा दिवसाच्या तयारीनंच चाला असे तयारी महाराष्ट्रभर सुरू आहे पण मलाही जसं शरीर साथ देईन तसं तसं मी पण बैठका घेत म्हणजे बैठका नाही आहेत प्रत्यक्ष गाठी भेटी आहेत कारण मला वेळ आता उभा हो राहता येत नाही बोलता येत नाही त्रास होतो चक्कर येऊन पडतो त्यामुळे प्रत्यक्ष गाठी भेटी आहेत जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा सेवकांना मराठा आंदोलकांना सगळे उपोषण करते साखळी उपोषण करते आंदोलनात असणारे सभेत असणारे स्वयंसेवक सगळे आयोजक संयोजकं सगळ्या संघटनांचे ग्रुपचे गणेश मंडळांचे सगळ्या लोकांशी चर्चा करतो आहे कारण यावेळेस सण सणवार येतं मग आता सत्तावीसला गणपती आम्ही आमच्या गाडीवरच बसणार आहेत महाराष्ट्रातल्या सगळे मराठी आपण आपल्या गाडीवर बसायचं भव्य मिरवणूक होती मुंबईपर्यंत आपली आता मुंबईत विसर्जन करायचं गणपती बाप्पाचं आम्हाला यावर्षी काय या अडचण आहे आमची मुंबई हे आमचा समुद्र हे संस्कृती आमची हिंदू धर्माची वारकरी संप्रदायाची संस्कृती आम्ही का मुंबईत विसर्जन करू नाही आमच्या बाप्पावरती आमचं प्रेम हे देवबाप्पावर गणेश बाप्पांवरती आम्ही त्यांना घेऊन जाणार आणि काही बांधव इथं बसवणार आहेत गणपती तर आमचे दोन दोन तीन तीन एका एका घरातले मुंबईला यायला लागलेत एक दोन घरी आहेत गणपती बाप्पांचे सुद्धा आरती करायला सांभाळायला त्यामुळं सगळं निवेदन परफेक्ट झालेले आहेत मराठी नाही थांबत गड्यात काही तर वापस आले विसर्जन करणार आहेत गावातल्या गणपतीचं आणि आम्ही सोबत घेतलेले ते तर अरे लई रेकॉर्ड होते एवरच ये मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो खूप मोठा देशावर रेकॉर्ड होतोय की सगळे गणपती इतकी भव्य मिरवणूक घेऊन मुंबईला विसर्जनासाठी जात आहेत हे रेकॉर्ड होतं रेकॉर्ड आपल्या बाप्पाचा पण रेकॉर्ड झाला पाहिजे गणपती बाप्पाचा गावात तर हमीसाच बसवतो आपण गावात सगळ्या गावकऱ्यांनी गाडीवर बसायचा आरती करायची गावकऱ्यांनी आणि मुंबई मार्ग मुंबईकडं मार्गस्थ करायचा आपला गणपती उलट रेकॉर्ड हे रेकॉर्ड हे लोक उलट नवाजतील खर तर काही दिवस अगदी शिल्लक राहिले आहे एकोणतीस तारखेला आणि तुम्ही निर्धार केलं आहे की मुंबई मुंबईवारीला आता जायचं आणि आरक्षण घेऊन यायचं मध्यंतरीच्या काळात तुम्ही अनेक आमदार खासदारांना लोकप्रतिनिधींना फोन केले होते अशात काही तुमची चर्चा झाली का सरकारसोबत किंवा त्यांच्याकडून तुम्हाला काही रिप्लाय आला नाही नाही तो विषय वेगळा होता ज्यावेळेस आपण मागच्या महिन्या अवारात त्यांना फोन केले ते आमदार खासदार मंत्र्यांना आम्हाला तुमच्याशी आरक्षण विषयावरती चर्चा करायची तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला समजून सांगा आरक्षण द्या म्हणून आम्हाला मुंबईत यायचं नाही आहे आम्हाला आंदोलन पण नाही करायचं पण तुम्ही आम्हाला जायच्या आत आमचं आरक्षण देऊन टाका असं तुम्ही फडणवीस साहेबाला जाऊन सांगा कारण तो विषय वेगळा होता आणि मी असे वाट नाही बघत कधी की हे आमदार येईन तेव्हा मंत्री येईन मग आपण चर्चा करून मग ते तसलं ठरून आंदोलन आपण जिंदगीत करत नाहीत कारण आपलं बिरड भिसळीचं असलं रक्त नाही आहे ओरिजनल जे काय करायचं ना ओरिजनल काम करायचं तरच समाजाचं कल्याण होत असतं ठरून यश मिळत नाही ते मॅनेज आंदोलनं मी कावं करत नाही आपल्या रक्तात पण ते कधी नाही आणि येणार पण नाही नसता माझे लेकरं इतक्या नोकऱ्या समाजाचे लागलेच नसते आत्ता बाहेर ते माऊली बसली त्यांची मुलगी इंजिनियर झाली आत्ता गेवराय तालुक्यात पोखरी म्हणून गावे तिथला एक मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर झाला आहे म्हणजे आज माझे गरिबांचे लेकरं मोठमोठ्याला अधिकारी बनायला लागलेत हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे त्यामुळं आता आम्ही ठरवलं आहे पाच पन्नास हजार रुपये लाख रुपये पगार जर घरात आला तर उत्सव मोठा लेकरता येतील सणवारं कमी करायची पण लेकरा बाळाला मिळून द्यायचं सणवार पुढच्या वर्षी पुन्हा येतील पण आरक्षण नोकरी गेल्यावर पुन्हा येणार नाही त्यामुळं आता अख्खेच माय मावल्यासह सगळेच मुंबईला चाललेत आणि आम्ही खरं बोललो त्यावेळेस समाजाला खरं पर्याय दिलेत आम्ही खरे पर्याय दिलेत की आम्ही जर म्हणलं मुंबईत चला तर समाजाला असं वाटतं मग दहा पंधरा दिवस गुंतरून पडावं लागेल तिकडं घ्यानस जाणं म्हणजे इथं कामं असतात ना मग आम्ही पर्यायच खुले गेलेत तुम्ही फक्त तीन दिवस या सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस आम्हाला एकदा मुंबईपर्यंत वाटं लावायला या तुम्हाला काम आहेत तुम्ही वापस या आणि दुसरा पर्याय दिला की ज्याला यायचं आहे ते दहा पंधरा दिवसात तयारी करा त्यामुळे समाज मोकळा झाला आहे आता ते म्हणतात वाटा लावा जायचं म्हटलं मग काय हरकत नाही दोन तीन दिवस दो चला सगळेच आणि सगळेच मोटरसायकली गाड्या ते सगळे काढत फक्त महाराष्ट्रातून खूप पूरं लाखांनी मोटरसायकली काढणार आहेत तर माझी सगळ्यांना विनंती मोटरसायकल फक्त दममाने हाना नसता मग मोटरसायकली घेऊ नका हा कोणाचं नुकसान नाही झालं पाहिजे कोणाला इजा नाही झाली पाहिजे आपलं आनंदी जाऊन आनंदातच आपल्याला आरक्षण मिळवायचं आणि विजय मिळवायचा आता तुम्ही आंदोलन करणार आहात उपोषण करणार की वेगळा काहीतरी आपण शांततेचा विषय कधी सोडत नाहीत आणि कधी सोडणार पण नाहीत आम्ही मुंबईला मराठी मागच्या वेळेस गेलो शांततेत गेलो शांततेत जिंकून आलो आम्ही त्यावेळेससुद्धा दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करून मराठी ओबीसी आरक्षणात घालण्यासाठी आम्ही पूर्ण ताकद लावलेली होती कारण काय असतं आम्हाला ओबीसीत सगळे सोयरे म्हणून पाहिजे तर मग कायदा दुरुस्त करावा लागतो कारण एखादं शेत आहे समजा आणि त्या शेताला वाटच नाही आणि शेत असून उपयोग मग मग वाट करायला आपल्याला कोर्टात जायला लागतं तहसीलला जायला लागतं हे कामं करावं लागतात त्याच वेळेस मग आपल्याला शेताला वाट होती नसतं हो काय पडक पडून जातं बागायतं असून असूनसुद्धा तसं ओबीसी आरक्षणात जायचं आहे काही लोकांनी उगा फो उडिल्या की मुंबईतून मा आले आणि माघारी आले तुम्हाला काय कळतं आहे ज्याला कळतं आहे त्याला चांगलं आहे दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करणं साधी सोपी गोष्ट नव्हती जे सत जे पंचेचाळीस वर्ष झालं नाही त्या मराठीने एका फटक्यात मुंबईत जाऊन कायदा दुरुस्त केला आहे दोन हजार बाराचा सगळे सोयीच्या आधी सूचना काढायला लावली म्हणजे लहान काम झालेलं नाहीये ते अख्खे मराठे कोटी ना कोटी त्याच्यात जाणार आहेत मग ते कायदा दुरुस्त होणं खूप गरजेचं होतं ते कळणाऱ्याला कळतंय मुंबईत आम्ही जिंकूनच आलेलो आहे त्यावेळेस आता शंभर टक्के जिंकून येणार आरक्षण घेणार ओबीसीतच दुसरे कोण नाही आणि ते बी एकोणतीस ऑगस्टला गुलालच फेकणार मराठा भाजपचे एक आमदार आहे परिणय फुके त्यांनी तुमच्यावरती एक टीका केलेली आहे की पावसानंतर जसे बेंडकं बाहेर येतात तसं निवडणुका आले की जरंगी पाटील हे बाहेर येतात म्हणजे बेडकाची उपा तुम्हाला त्यांनी त्यांना मराठा समाजाशी काही घेणे नाही फक्त मराठा आणि ओबीसी समाजात वाद निर्माण करायचा का त्याला का का काय आता त्याला काय माहिती कोण आहे त्याला गचपण्याला त्याला काय माहिती मला मराठ्यासाठी करतोय कोणासाठी करतो मराठ्याला माहिती आहे मी कोणासाठी करतोय माया मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालंय त्याला काय करणार आहे आता जसं फडणीस शेपूट धरीन तसं बोलणार ते आता कुत्र्याचं शेपूट वाकडं असतं फडणीसने धरला समवडून लागलं बोकायला यांचे कामच असते ते आता नाचल्याला काय किंमत द्यायची बाबा तुम्हाला मागचं मॅटर माहिती आहे का तसं ते ते स्वतःच्या लायकीनं बोलायला पाहिजे पण आता जसं सा फडोणीस सांगत तसं ते बोलणार आणि आम्ही खालच्याला बोलायला सोडून दिलं आता कारण ह्या बिचार्या यायला काही बोलून उपयोग नाही यांना काय बोलून उपयोग नाही यांना बोलायचं नसतं हेच नंतर सांगतात बोलायचं नसतं आम्हाला पण आता वरून जसं सांगतात ना तसं बाबा तुम्ही आमच्यावर नाराज होऊ नका हेच सांगत आहेत नंतर त्यामुळे यांना बोलून उपयोग नाही याला दोषी सगळा फडूनस हा फडणवीसला दम निघत नाही मराठा द्वेष उफाळून येतो आणि मराठा द्वेषापोटी तो, तो, आ, काम तो का, का हे कामं घडून आणतो त्यामुळे खालच्याला बोलून काय काही उपयोग नाही पण फडणवीसनी हे कामं करू नये कारण एक राज्याचा प्रमुख आणि प्रमुखानं ओबीसी मराठ्यात वादं लावायचे दंगली लावायच्या भानं लावायचे हे त्याच्यासाठी हिताचं नसणारे आणि आपला शब्द लिहून ठेवायचा मराठ्यांना फडणवीस हलक्यात घ्यायचं नाही हो आपला शब्द लिहून ठेवा तुमच्यामुळं देशातलं सरकारसुद्धा तुम्ही अडचणीत आणणार जर मराठीच्या नादी लागलात तर आता नदी लागायच्या भानगडीत पडू नका आणि मा आता अजिबात नदी लागू नका म्हणजे फडणीस फडणीसनी सांगितल्याशिवाय यांच्यात टप्परच नाही कोणात बोलायचे कोणात टप्पर नाही यांच्यात फडणवीसला ही चाल खेळून लोक फक्त एकमेकाच्या अंगावर घालायचे आणि याला काहीच घडलं दंगल काही अडचणी घडल्या तर याला फडणवीस जबाबदार नसतात आम्ही शांतते जाणार आहेत मुंबईला इथं दहा फुटावर जरी जा एखादी जाळपोळ दगडफेक केली त्याचा आमचा अजिबात संबंध नाही हा ते सरकार जाणं ते लोकं जाणं ते पोलिस जाणं उठल आत फेकायचे ते आमच्या संघचे कोणीही दंगल करणार नाहीत जाळपोळ करणार नाहीत दगडफेक करणार नाहीत तोडफेड करणार नाहीत पण मुंबईत जाणार हो तुमच्या नाकावर टिचून जाणार ती बी हा किती पण काही प्रयत्न करा तुम्ही आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो मराठ्याला आता हलक्यात घेऊ नका एक बी पोराला जर काठी ना बिडवची हा। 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 ना हां पोलीस म्हणजे फडवीस आणि फडणवीस म्हणजे पोलीस हां हे समीकरण आहे त्याच्यामुळं फडणवीसनीच केलं त्यामुळं महाराष्ट्रात जड जाईल बांधण रस्ता सुद्धा राज्यातला मराठी सुरू ठेवत नसते हे मात्र ध्यानात ठेवायचं मग म्हणजे तसा काही प्रयत्न होऊ शकतो अशी शंका उपस्थित केली काय हो घडलंच तसं याच्यापेक्षा काय शांततेत करायचं होतं आम्ही आंदोलन अंतर्वाडीत परवानग्या होत्या शांततेत बसलेलं होतं तो उपोषण सुरू होतं तरी आमच्या डोक्याच्या चिंदाड्या केल्या याच्यापेक्षा काय करायला पाहिजे काय शंका घेऊ नये लाखो पोरांवरती नाही करून केसेस केल्या देवेंद्र फडणवीसने काही नाही करून आज आमच्या शिक्षणाला अडचण यायला लागल्यात ला पोराच्या काय कशामुळे पाप डोक्यावर आहे आमच्या पोरांचं शिक्षणातलं नोकरीतलं वाटलो करून देवेंद्र फडणवीसला काय मिळतं काय मिळतं मी काय खोटं बोलतो काय चूक बोलतो मराठ्यांचं वाटोळ करतो म्हणूनच बोलतो चांगलं केल्यावर मी कशाला बोलून फडणवीसला फडणवीस करू शकतो काही पण कोणाचे कानं भरू शकतो काही करू शकतो दंगल करू शकतो पण आम्ही व्यवस्था दे हो ते पण ध्यानात ठेवायचं फडणवीसनी बस झालं झालं ते झालं एकदा आता मुंबई वारी तुम्ही जाणार आहात त्या वारी दरम्यान काही आ, काही असं घटना होण्याची शक्यता करू शकतो देवेंद्र फडणवीस काय करू शकतो त्याला जबाबदार देवेंद्र फडणवीस राहणार आणि देशातलं सरकार अडचण येत फक्त फडणवीस मुळे येणार मात्र मराठी येतं हे पण देवेंद्र फडणवीसनी विचारायचं नाही हलक्यात घेऊ नको भाऊ तुला वाटतं तसं नाहीये मग बार बार मार खायला आम्ही काय जन्म घेतलेला नाही मग हे पण ध्यानात ठेवा तुमची चाललेली चाल आम्हाला चांगली कळती कारण ज्या अर्थी हे लोक बोलायला लागले त्या अर्थी फडोणीसनी चांगल्या प्रकारे कट शिजवून ठेवलेला आहे पण कट उधळाची ताकद मराठ्यात आहे त्याची काळजी करायची नाही मुंबईत घुसणार चॅलेंज हे मुंबईत मराठी दिसणार